सरकारच्या 'मोफत गणवेश व पुस्तके' धोरणाला यंदा बसला खो, 30 जिल्ह्यांना कापडच नाही. शाळेच्या पहिल्याच दिवशी मोफत गणवेश व पुस्तके सरकारच्या या धोरणाला यंदा खो बसला आहे. शाळा सुरू झाली, पण जिल्हा परिषदांसह नगरपालिका, महापालिकांच्या शाळांमधील 48 लाख चिमुकल्यांना गणवेशाविनाच शाळेत यावे लागले. महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे शाळेचा नियमित गणवेश शिलाई करून घेतला जात असून आतापर्यंत मविआमला केवळ 6 जिल्ह्यातील 9 लाख विद्यार्थ्यांचेच कापड मायक्रो कटिंग करून मिळाले आहे. अद्याप 30 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी कापड मिळालेले नाही. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील 50 लाख विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण विभागातर्फे प्रत्येकी 2 गणवेश, स्काउट गाईड व शाळेचा नियमित मोफत मिळणार आहेत. यंदा पहिल्यांदाच सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी स्काउट गाईडचा एकसारखा गणवेश असणार आहे. 50 लाख विद्यार्थ्यांचे 1 कोटी गणवेश शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मिळणे अपेक्षित होते. मात्र आतापर्यंत केवळ 2 लाख गणवेश शिलाई झाले आहेत. मविआमच्या 60,000 महिला व 58 युनिटवर जवळपास 44 लाख गणवेश शिलाईची जबाबदारी आहे. त्यांच्याकडून जलद गतीने गणवेशाची शिलाई होत आहे, पण अद्याप 30 जिल्ह्यांना कापड मिळालेले नाही. दुसरीकडे शाळांनी शिलाई करून घ्यायच्या स्काउट गाईडच्या गणवेशाचे कापडही मिळालेले नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना 2 गणवेशासाठी दिवाळीपर्यंत थांबावे लागेल, अशी सद्यस्थिती आहे.